नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? सई आणि आदित्यला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं होतं, तर ही स्टोरी आपण पुढे नेत आहोत. जबरदस्तीचे लग्न भाग 22. सकाळची सोनेरी किरण त्या मोठ्या काचेच्या खिडकीतून आत येत होती. खोलीतला अंधार हळूहळू दूर सारत होती. सगळीकडे एक शांतता पसरली होती, जणू काही रात्रीच्या वादळानंतर निसर्गानेही सुटकेचा निश्वास सोडला होता. सईचे डोळे हळूच उघडले. पापण्यांवर अजूनही झोपेचं ओझं होतं, पण तिला काहीतरी वेगळं जाणवत होतं. एक हक्काची मिठी. तिने नजर फिरवली आणि स्वतःला आदित्यच्या मजबूत बाहूंमध्ये बघून तिच्या ओठांवर नकळत एक गोड हसू उमलला. तो अगदी शांत झोपला होता. कितीतरी महिन्यांनी आज त्याच्या चेहऱ्यावर असं समाधान दिसत होतं. कोणताही ताण नाही. सई त्याला फक्त बघत राहिली. तिने आपला नाजूक हात अलगद उचलला आणि त्याच्या कपाळावर आलेली केसांची बट हळूच बाजूला केली. तिच्या त्या स्पर्शाने आदित्यच्या चेहऱ्यावर एक मंद हसू आलं. झोपेतच त्याने कूस बदलली आणि तिला अजूनच घट्ट मिठीत घेतलं. सईचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. ती स्वतःला सोडवणार इतक्यात प्रेमळ आवाज तिच्या कानावर आला. आदित्य म्हणाला, गुड मॉर्निंग मिसेस राणे. सई पुरती दचकली. तिचे डोळे आश्चर्यचकित झाले. सई म्हणाली, तुम्ही जागे होता? आदित्यने डोळे न उघडताच उत्तर दिलं. आदित्य म्हणाला, जेव्हापासून माझी सुंदर बायको मला चोरून चोरून माझ्याकडे बघत होती ना, तेव्हापासूनच. सईचा चेहरा लाजेने अगदी टमाटरसारखा लाल झाला. ती इकडे तिकडे बघू लागली. सई म्हणाली, मी कुठे बघत होते? काहीतरीच काय. आता आदित्यने आपले डोळे उघडले आणि त्या डोळ्यांमध्ये आज ती चमक होती ती सईने कधीच पाहिली नव्हती. त्यात प्रेम होतं, समाधान होतं आणि हो, भरपूर खोडकरपणा पण होता. आदित्य म्हणाला, ओ खरंच? मग मगाशी माझ्या केसांशी कोण खेळत होतं की खोलीत भूत वगैरे आहे? सई म्हणाली, ते केस तुमच्या डोळ्यावर येत होते म्हणून मी. तिचं बोलणं पूर्ण होण्याआधीच तो म्हणाला. आदित्य म्हणाला, अच्छा, thank you हा, पण मला खरंच खूप आवडलं. एक काम कर, आजपासून रोज सकाळी मला असंच उठवायचं, चालेल? तो तिच्या इतक्या जवळ आला की त्याचे गरम श्वास तिच्या गालांवर जाणवत होते. तिची अवस्था तर विचारायलाच नको. हृदयाने जणू शर्यतच लावली होती. सई म्हणाली, आदित्य उठा आता, खूप सकाळ झाली आहे. आदित्य म्हणाला, होऊ दे, आज मला कुठेही जायची घाई नाहीये. आज कोणतीही मीटिंग नाही, कोणतंही ऑफिस नाही. आज फक्त तू आहेस आणि मी आहे.
त्याच्या त्या बोलण्याने सई अजूनच लाजली. सई म्हणाली, अहो असं काय बोलताय? आई आणि बाबा खाली वाट बघत असतील आपली. आदित्य म्हणाला, बघू दे की वाट, त्यांना पण कळू दे की त्यांच्या मुलाला आणि सुनेला एकमेकांपासून एक क्षणभरही दूर राहावंसं वाटत नाहीये. असं म्हणत त्याने तिच्या लाजेने लाल झालेल्या गालावर एक हळूवार किस केलं. सई तर पूर्ण शहारून गेली. सई म्हणाली, आदित्य प्लीज सोडा ना मला. आदित्य म्हणाला, सोडेन, पण एका अटीवर. सईने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. सई म्हणाली, कोणती अट? आदित्य म्हणाला, आजपासून तू मला हे अहोजाहो करणं पूर्णपणे बंद करणार. मी तुझा नवरा आहे, तुझा बॉस नाही, समजलं? मला आदित्य म्हण किंवा तुला अजून काही लाडाने हाक मारायची असेल तर तेही चालेल, पण आदराने नाही, हक्काने हाक मारायची. बोल, मान्य आहे? सईने त्याच्या डोळ्यात पाहिलं, त्यात किती प्रेम आणि हक्क होता. तिने आनंदाने मान डोलवली. सई म्हणाली, ठीक आहे. आदित्यच्या चेहऱ्यावर एक हसू आलं. आदित्य म्हणाला, that's like my good girl. चल आता पटकन फ्रेश होऊन खाली जाऊया. आजचा दिवस आपल्याला खूप खूप स्पेशल बनवायचा आहे. खाली डायनिंग टेबलवर विक्रम आणि अंजली बसले होते. अंजलीचा चेहरा आज थोडा शांत आणि समाधानी दिसत होता. विक्रम त्यांच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या आवाजात एक अपराधीपणाची भावना होती. तेवढ्यात आदित्य आणि सई एकत्र हसत खेळत खाली आले. त्यांना असं एकत्र आनंदी बघून अंजलीच्या चेहऱ्यावर खूप समाधान पसरलं. विक्रम यांनीही त्यांच्याकडे पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. सई म्हणाली, गुड मॉर्निंग आई, गुड मॉर्निंग बाबा. ती तशीच चालत अंजलीच्या खुर्चीजवळ गेली आणि वाकून त्यांना विचारलं. सई म्हणाली, आई कशी आहेस तू आता? रात्री झोप लागली होती ना नीट? अंजलीने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यावर मायेने थोपटलं. अंजली म्हणाली, मी आता खूप बरी आहे बाळा, तू आहेस ना माझ्याजवळ, मग मला काय होणार आहे? आदित्य आपल्या आई आणि बायकोमधलं हे सुंदर नातं पाहून खूप भारावून गेला. त्याने विक्रम यांच्याकडे पाहिलं. आदित्य म्हणाला, बाबा तुम्ही ठीक आहात ना? विक्रम यांनी एक अपराधीपणाने भरलेली नजर आदित्य आणि सईवर टाकली. विक्रम म्हणाले, हो मी ठीक आहे, फक्त मला माझीच खूप लाज वाटते सई, मी तुझ्यासोबत जे काही वागलो. सईने त्यांना मध्येच थांबवलं. सई म्हणाली, बाबा प्लीज आता त्या जुन्या गोष्टी नकोत, जे झालं ते आपण विसरून जाऊया. आता महत्त्वाचं हे आहे की आपण सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबासारखे, आणि आपण इथून पुढे फक्त चांगल्या गोष्टींचा विचार करूया. ठीक आहे. सईच्या त्या समजूतदारपणाने विक्रम यांचे डोळे भरून आले. आदित्यला तिच्याबद्दल आदर आणि प्रेम अजूनच वाढलं.
नाश्ता झाला. खूप वर्षांनी राणे मेन्शनच्या डायनिंग टेबलवर प्रेमळ वातावरण होतं. नाश्ता झाल्यावर आदित्य अचानक उठला. आदित्य म्हणाला, माझं एक खूप महत्वाचं काम आहे, मी फक्त 5 मिनिटात आलो. तो तरातरा वर निघून गेला. सई आणि अंजली एकमेकांशी बोलत बसल्या. 10 मिनिटांनी आदित्य खाली आला. त्याच्या हातात काही कागदपत्र होती. तो सरळ सईच्या दिशेने आला आणि तिच्यासमोर उभा राहिला. त्याने ते कागद तिच्यासमोर धरले. ते तेच पेपर्स होते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स. सईने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. सई म्हणाली, हे काय आहे? आदित्यच्या चेहऱ्यावर एक शांत भाव होता. आदित्य म्हणाला, ही आपल्या नात्याची झालेली एक चुकीची सुरुवात होती सई. या निर्जीव कागदांनी आपलं नातं बांधलं होतं, पण आता याला काहीच अर्थ नाहीये. आपलं नातं या कागदांपेक्षा खूप मोठं आहे. ते विश्वासाचं आहे, ते प्रेमाचं आहे. त्याला कोणत्याही अटींची किंवा नियमांची गरज नाही. त्याने ते पेपर सईच्या हातात दिले. आदित्य म्हणाला, घे आणि फाडून टाक या कागदांना. कायमचं संपवून टाक आपल्या नात्यातला तो वाईट भूतकाळ. सईच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिने थरथरत्या हाताने ते पेपर्स घेतले आणि एका क्षणात त्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकले. जसं काही ती त्या कागदांना नाही, तर त्यांच्या नात्यात आलेल्या प्रत्येक वाईट क्षणाला, प्रत्येक वेदनेला फाडून टाकत होती. तिने ते तुकडे हवेत उडवले. आदित्य तिच्या जवळ आला आणि तिचा हात आपल्या हातात घेतला. आदित्य म्हणाला, आता झाली आपल्या खऱ्या आयुष्याची, खऱ्या नात्याची सुरुवात, मिसेस sai आदित्य राणे. दुपारची वेळ होती. सई खोलीतल्या सोफ्यावर बसून एक पुस्तक वाचत होती. तेवढ्यात आदित्य खोलीत आला. त्याचा चेहरा खूप उत्साही दिसत होता. आदित्य म्हणाला, ए चल पटकन तयारी कर. सईने पुस्तकातून मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. सई म्हणाली, तयारी? कसली तयारी? कुठे जायचंय आपल्याला? आदित्य म्हणाला, बॅग पॅक कर, आपण फिरायला जातोय. सई म्हणाली, फिरायला? पण कुठे आणि इतक्या अचानक? आई बाबांना माहिती आहे का? आदित्य म्हणाला, सई किती प्रश्न विचारतेस तू, मी आहे ना तुझ्यासोबत, मग कसली काळजी करतेस? फक्त बॅग पॅक कर, बाकी मी सगळं बघितलं आहे. सई म्हणाली, अरे पण कपडे कोणते घ्यायचे ते तरी सांगा, तिथे थंडी असेल की गरम होईल? आदित्य तिच्या जवळ आला आणि डोळा मारत म्हणाला. आदित्य म्हणाला, गरम कपड्यांची तर अजिबात गरज नाही, उलट जितके कमी आणि हलके फुलके कपडे असणार तितकंच जास्त चांगलं. सईला त्याचा इशारा बरोबर समजला. तिला अजून चूर झाली. सई म्हणाली, आदित्य तुम्ही ना काहीतरीच बोलता, आता नीट सांगा ना कुठे जातोय आपण? आदित्य म्हणाला, छे छे, अजिबात नाही, ते एक सरप्राईज आहे. माझ्यावर विश्वास आहे ना तुझा?
सईने त्याला चिडवायच्या सुरात म्हटलं. सई म्हणाली, तुमच्यावर तर आहे, पण तुमच्या सरप्राईजेसवर अजिबात नाहीये. मागच्या वेळी तुम्ही सरप्राईज म्हणून मला घटस्फोटाचे पेपर्स दिले होतात, आठवतंय? आदित्यच्या चेहऱ्यावर हसू क्षणार्धात गायब झालं. त्याला त्याच्या त्या वागण्याची वाईट आठवण झाली आणि खूप वाईट वाटलं. आदित्य म्हणाला, Sai, I am so sorry. सईने पटकन त्याचा हात धरला. सई म्हणाली, ए, मी फक्त मस्करी करत होते. मला माहित आहे माझा आदित्य आता तसा राहिला नाहीये. तो खूप बदलला आहे आणि मला हा बदललेला आदित्य खूप खूप आवडतो. पण तरीही प्लीज सांग ना कुठे? आदित्य म्हणाला, नाही म्हणजे नाही. चल, मी मदत करतो तुला पॅकिंग करायला. त्याने उत्साहाने कपाट उघडलं. आता सईचे साधे ड्रेस, पंजाबी सूट आणि साड्या होत्या. त्याने कपाळावर हात मारला. आदित्य म्हणाला, हे काय आहे? असले साधे कपडे नाही चालणार तिथे. सई म्हणाली, मग मी काय घालू? आदित्य हसला आणि आपल्या बॅगेतून एक मोठा सुंदर बॉक्स काढला. त्याने तो बॉक्स बेडवर ठेवला आणि उघडला. सईचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्या बॉक्समध्ये एकापेक्षा एक सुंदर आणि स्टायलिश वेस्टर्न कपडे होते. शॉर्ट ड्रेसेस, सुंदर टॉप्स, स्टायलिश जीन्स आणि बीचवेअर सुद्धा. सई म्हणाली, हे सगळं मी हे नाही घालू शकत. मला लाज वाटते. आदित्य म्हणाला, का नाही घालणार? तू माझी बायको आहेस आणि तू जगातील सगळ्यात सुंदर मुलगी आहेस. तू सगळ्यात सुंदर दिसायला हवं. सई म्हणाली, पण आदित्य, मला याची सवय नाहीये ना. आदित्य तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि आरशात तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. आदित्य म्हणाला, मग काय झालं? मी आहे ना तुला सवय लावायला. त्याने त्या बॉक्समधून एक सुंदर निळ्या रंगाचा शॉर्ट ड्रेस काढला आणि तो तिच्या खांद्यावर ठेवून तिला आरशात दाखवला. आदित्य म्हणाला, हे बघ, किती किती सुंदर दिसशील तू यात. फक्त माझ्यासाठी एकदा घालून बघ ना प्लीज. त्याच्या त्या माझ्यासाठी या शब्दात इतकं प्रेम, इतका हक्क होता की सई नाही म्हणू शकली नाही. तिने लाजतच मान डोलावली. त्यांची पॅकिंग सुरू झाली, पण ती पॅकिंग कमी आणि मस्ती जास्त होती. सई बॅगेत एखादी साडी ठेवायची तर आदित्य ती हसून बाहेर काढायचा. तो एखादा बोल्ड ड्रेस निवडायचा तर सई लाजून तो परत बॉक्समध्ये ठेवायची. अचानक आदित्य तिच्याजवळ मागे येऊन उभा राहिला आणि त्याने मागून तिच्या कमरेभोवती हात टाकले आणि तिला जवळ घेतलं. त्याने आपली हनुवटी तिच्या खांद्यावर टेकवली. सईच्या अंगावर सरकन काटा आला. तिने डोळे मिटून घेतले. सई म्हणाली, काय? आदित्य तिच्या कानात हळूच कुजबुजला.
आदित्य म्हणाला, आपण एक काम करूया, हे काहीच नको न्यायला, आपण तिथेच नवीन शॉपिंग करूया, काय म्हणतेस? त्याच्या त्या बोलण्याने आणि स्पर्शाने सई पूर्ण वितळून गेली. सई म्हणाली, आदित्य मस्ती नका करू, चला पटापटा पॅकिंग करा, बाबा आणि आई वाट बघत असतील. आदित्य म्हणाला, त्यांना मी सगळं सांगितलं आहे आणि त्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये. उलट तेच म्हणाले की जा तुम्ही दोघं एकत्र वेळ घालवा. त्याने तिला आपल्याकडे वळवलं. आता ते एकमेकांच्या अगदी जवळ होते. आदित्य म्हणाला, सई, मला आपलं आयुष्य नव्याने सुरू करायचं आहे. तुझ्यासोबत प्रत्येक क्षण जगायचा आहे जो मी आजपर्यंत गमावला आहे. देशील ना मला साथ? सईने काहीही न बोलता फक्त आपलं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं आणि त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या त्या मिठीतच त्याचं उत्तर होतं. काही क्षणांनी आदित्यने ती मिठी थोडी सैल केली. त्याने तिच्या चेहऱ्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद पकडलं आणि तिच्या डोळ्यात पाहिलं. सई म्हणाली, मी तर कधीच तुमची साथ सोडली नव्हती आदित्य. मी फक्त तुम्ही माझा हात कधी धराल याचीच वाट बघत होते. तिच्या त्या बोलण्याने आदित्यचं हृदय भरून आलं. त्याने तिच्या कपाळावर एक किस घेतलं. आदित्य म्हणाला, आता हा हात मी आयुष्यभर सोडणार नाही, वचन आहे माझं. चल आता पटकन पॅकिंग पूर्ण करूया, नाहीतर आपलं सरप्राईज मिस होईल. त्यानंतरची पॅकिंग खूप वेगळी होती. आता त्यात संकोच नव्हता, लाज नव्हती, फक्त एकमेकांना चिडवणं होतं, मस्ती होती आणि भरपूर प्रेम होतं. आदित्यने निवडलेला प्रत्येक ड्रेस सईने हसून बॅगेत ठेवला आणि सईने थट्टेने बॅगेत ठेवलेला तिचा पंजाबी ड्रेस आदित्यने तिला डोळा मारत बाहेर काढला. जवळपास तासाभराने त्यांच्या दोन मोठ्या बॅगा भरून तयार झाल्या होत्या. आदित्य म्हणाला, फायनली झालं एकदाचं. मला तर वाटलं आपण पॅकिंगच करत बसणार आहोत. सई हसली आणि म्हणाली, मी काय करू, तुमच्याकडे इतके प्लॅन्स असतात आणि मला काहीच माहिती नसतं. आदित्य तिच्याजवळ आला आणि तिचा हात हातात घेतला. आदित्य म्हणाला, आत्तापासून माझं प्रत्येक प्लॅनिंग तुझ्याशिवाय होणार नाही, प्रॉमिस. चल, आई आणि बाबा खाली वाट बघत असतील. दोघंही हातात हात खाली घालून खाली आले. हॉलमध्ये विक्रम आणि अंजली सोफ्यावर बसले होते. आपल्या मुलांना असं एकत्र आणि आनंदी बघून कोणत्या आईवडिलांना आनंद होणार नाही. त्यांना बघताच अंजली उठून त्यांच्या जवळ आल्या. त्यांनी सईच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. अंजली म्हणाल्या, बाळा, स्वतःची काळजी घे आणि हो, या माझ्या मुलाची पण काळजी घे. तो बाहेरून कितीही कणखर दिसला ना तरी आतून खूप हळवा आहे.
त्याला जप, त्याला जप. सईने त्याचे हात हातात घेतले. सई म्हणाली, आई, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आहे ना. मग अंजली आदित्यकडे वळल्या. अंजली म्हणाल्या, आदित्य माझ्या बाळा, तू सईला खूप जप. तिने आपल्या घरासाठी, तुझ्यासाठी खूप काही सहन केलंय. तिला कधीच दुखवू नकोस. तिला जगातला सगळा आनंद दे. आदित्यने आपल्या आईचा हात हातात घेतला आणि डोळ्यांना लावला. आदित्य म्हणाला, I promise आई, आता तिच्या डोळ्यात माझ्यामुळे कधीच पाणी येणार नाही. आलं तर ते फक्त आनंदाचं असेल. विक्रम राणे शांतपणे हे सगळं बघत होते. ते उठले आणि आदित्यच्या खांद्यावर हात ठेवला. आज कित्येक वर्षांनी बापलेकातला तो दुरावा मिटला होता. विक्रम म्हणाले, एन्जॉय करा आणि हो, आता कसलाही विचार करू नका. फक्त एकमेकांना वेळ द्या. मग ते सईकडे वळले. त्यांचा आवाज थोडा भरून आला होता. विक्रम म्हणाले, धन्यवाद सई, माझ्या मुलाला पुन्हा माझ्याजवळ आणल्याबद्दल, माझ्या कुटुंबाला पुन्हा एकत्र आणल्याबद्दल. सईला काय बोलावे हेच कळेना. तिने फक्त त्यांचे आशीर्वाद घेतले. घरातून बाहेर पडताना सईने एकदा मागे वळून पाहिलं. राणे मेन्शन, आज तेच घर तिला आपलं वाटत होतं, तिचं हक्काचं घर. गाडी शहराची गर्दी मागे टाकत हायवेला लागली होती. आदित्य गाडी चालवत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो होता. सई शांतपणे खिडकीच्या बाहेर बघत होती. वाहणारी झाडं, धावणारी घरं, सगळं कसं बदलून गेलं होतं. तिचं आयुष्य असंच धावत होतं, पण आता त्यात दिशा योग्य होती. आदित्यने एक हात स्टेअरिंग व्हीलवरून काढला आणि तिचा हात आपल्या हातात घेतला. आदित्य म्हणाला, काय झालं, कसला विचार करतेस? सई त्याच्याकडे बघून हसली. सई म्हणाली, काही नाही, असंच. सगळं किती बदललं आहे ना. काही दिवसापूर्वी आपण याच गाडीत होतो, पण तेव्हा किती शांतता होती, एक तणाव होता. आणि आज? आदित्य म्हणाला, आणि आज फक्त प्रेम आहे. खरंय, मला तर कधी कधी विश्वासच बसत नाही सई, की तू माझ्या आयुष्यात आहेस, माझी बायको म्हणून. सई म्हणाली, मलाही नाही बसत की द ग्रेट आदित्य राणे, ज्याच्या नावाने अख्खं बिझनेस वर्ल्ड कापतं, तो इतका इतका रोमॅन्टिक असू शकतो. आदित्य मोठ्याने हसला. आदित्य म्हणाला, मी रोमॅन्टिक नव्हतो, तू मला बनवलं आहेस. तुझ्या प्रेमाने, तुझ्या साधेपणाने. आणि त्याने गाडीत एक रोमॅन्टिक गाणं लावलं आणि गाडीचा वेग थोडा वाढवला.